गेल्या काही वर्षात टोमॅटो केचपनी आपल्या स्वयंपाकघरात, ताटात आणि सर्वांच्या मनात अगदी मानाचं स्थान पटकावलंय. बरीच लहान मुलं काही ठराविक पदार्थ केचप शिवाय खातही नाहीत. खरंच केचप असं खाणं सारखं सारखं किंवा मोठ्या प्रमाणात खाणं हे आपल्या तब्येतीसाठी चांगलं आहे का? टोमॅटो केचप मध्ये खरंच टोमॅटो किती प्रमाणात असतात याचा कधी आपण विचार केलाय का? चला या व्हिडिओच्या निमित्तानं जरा आपण या टोमॅटो केचपच्या अंतरंगात डोकावून बघूयात आणि खरंच त्याच्यामध्ये काय काय घातलं जातं हे जरा काळजीपूर्वक बघूयात. नमस्कार, मी डॉक्टर तेजस, Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. इथे आपण आपल्या आरोग्याविषयी सोपी सोपी माहिती पण महत्त्वाची माहिती अगदी नित्यनेमाने घेत असतो आणि त्याचा आचरणामध्ये कसा वापर होईल याचा विचार करत असतो. चला आज आपण अशाच एका महत्त्वाच्या विषयावरती बोलतोय आणि विषय आहे टोमॅटो केचप आणि खरंच त्याच्यामध्ये काय काय घातलं असतं. बघा, पूर्वी असं होतं की टोमॅटो केचप म्हणलं किंवा सॉस म्हणलं की तो फार ऑकेजनली वापरला जायचा, की कधीतरी घरामध्ये सँडविच केलंय महिन्यातनं एखाद्या दिवशी तर सँडविचमध्ये सॉस वापरायचे एवढंच आम्हाला लहानपणी माहिती होतं. पण आता जर तुम्ही बघितलं तर आपल्या आहारातले अनेक पदार्थ हे सॉस बरोबर खाल्ले जातात. त्याच्यामध्ये साधं आपलं सँडविच आणि पिझ्झा बर्गर तर आहेच, पण त्याबरोबर अगदी पराठे, डोसा, अगदी पोळी सुद्धा किंवा चपाती सुद्धा अनेक जण किंवा लहान मुलं स्पेशली सॉस बरोबर खाताना दिसतात. अगदी कटलेट्स असो, कोथिंबीरीच्या वड्या असो, आळूच्या वड्या असो, हल्ली सगळ्या बरोबर टोमॅटो सॉस खाल्ला जातोय. मी तर अशीही मुलं बघितली आहेत की जी भातामध्ये टोमॅटो सॉस कालवून मग तो खातात, त्याशिवाय भात खात नाही. तर असा हा टोमॅटो सॉस चवीला फार मस्त असतो, रंग पण त्याचा खूपच छान दिसतो. पण ह्या टोमॅटो सॉसमध्ये खरंच टोमॅटो चांगल्या प्रमाणात वापरला असतो का? तुम्ही जर ह्या सॉसचं फूड लेबल उलटं करून पॅकेट बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की ह्या सॉसमध्ये टोमॅटोचं प्रमाण तसं तुलनेने बरंच कमी आहे. म्हणजे जर शंभर ग्रॅम टोमॅटो सॉस असेल तर त्याच्या एक तृतीयांशपेक्षाही कमी, म्हणजे तीस टक्क्यापेक्षाही कमी प्रमाणात ह्याच्यामध्ये टोमॅटोचा वापर केला गेलेला आहे. मग ह्याच्यामध्ये बाकीचे इन्ग्रेडियंट्स काय आहेत बघा बरं. ह्याची इन्ग्रेडियंट लिस्ट खूप मोठी आहे. ह्याच्यात टोमॅटोच्या बरोबरीने साखरेचा वापर केला, भरपूर प्रमाणामध्ये साखर या केचप्समध्ये घातलेली आहे. म्हणजे जवळपास बघा तुम्ही एक टेबलस्पून टोमॅटो सॉस खाल्लात तर त्यातनं एक टीस्पून साखर पोटात जाते. म्हणजे पंधरा ग्रॅम टोमॅटो सॉसमधून पाच ग्रॅम साखर पोटात जाणार आहे.
तर एवढ्या जास्ती प्रमाणात जर साखर याद्वारे पोटात जात असेल तर बघा याला टोमॅटो केचप म्हणणं कितपत योग्य आहे की साखरेचाच पदार्थ म्हणणं योग्य आहे. त्याचबरोबर ह्या केचपमध्ये मीठ खूप जास्ती प्रमाणात वापरलंय. मीठ हे एक प्रिझर्वेटिव्ह आहे आणि साखर सुद्धा. तसंच या टोमॅटो सॉसमध्ये तुमच्या लक्षातील अनेक इतर प्रिझर्वेटिव्ह वापरलेत जे काही वेगवेगळ्या आकड्यांनी ओळखले गेलेत किंवा काही कोडनी ओळखले गेलेत जे तुम्हाला इन्ग्रेडियंट लिस्टमध्ये दिसत आहेत. तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल तुम्ही विचार केलात तर, की आपले साधे टोमॅटोज किंवा आपण जर का टोमॅटोची भाजी केली किंवा टोमॅटोचा कुठलाही पदार्थ केला, सूप केलं तर ते किती दिवस टिकेल हो? ते साधारण एक दिवस, फ्रीजमध्ये ठेवलं तर दोन दिवस, तीन दिवस टिकेल. पण हा टोमॅटो सॉस जवळपास आठ ते दहा महिने टिकतो. याचाच अर्थ या टोमॅटो सॉसमध्ये खूप जास्ती प्रमाणात प्रिझर्वेटिव्ह वापरलेत आणि ह्याला खूप प्रोसेस केलेलं आहे जेणेकरून हा खराब होऊ नये. त्याचबरोबर टोमॅटो केचपमध्ये वेगवेगळे ॲडिटिव्स, फूड कलर्स आणि काही परमिटेड फ्लेवर्स सुद्धा घातलेले आहेत. अगदी थोड्या प्रमाणात म्हणजे पॉईंट टू पर्सेंट इतक्या कमी प्रमाणात त्याच्यामध्ये ओनियन पावडर किंवा गार्लिक पावडर, ती पण पावडर म्हणजे प्रोसेस केलेली गोष्ट ही वापरली आहे, पण इतर सगळे स्पायसेस किंवा फ्लेवर्स हे अगदी कृत्रिमच आहेत सगळे. त्याबरोबरच ह्या सॉसला थिकनेस किंवा घट्टपणा येण्यासाठी ह्याच्यामध्ये बऱ्याचदा कॉर्नस्टार्च वापरलं जातं किंवा कॉर्नफ्लोअर वापरली जाते. झॅन्थन गम नावाचा एक प्रकार जो असतो जो थिकनेससाठी वापरला जातो किंवा स्टॅबिलिटी येण्यासाठी टोमॅटो सॉसला वापरला जातो, तोही एक कृत्रिम प्रकारच आहे. तर असे कृत्रिम रंग, चवी आणि इतर घटक प्रिझर्वेटिव्स वापरलेला हा टोमॅटो सॉस आपल्या चिमुकल्यांसाठी घरातल्या आणि आपल्या स्वतःसाठी कितपत हेल्दी असणार आहे ह्याचा विचार सर्वांनी जरूर करायला हवा. पूर्वी टोमॅटो सॉसचे छोटे छोटे पॅकेट्स मिळायचे, एक रुपया दोन रुपयाचे, ते कधीतरी आणले जायचे किंवा आता त्याच्यानंतर पंधरा रुपयाचे पॅकेट्स मिळायला लागले. आता हे याची जागा सगळ्याची अगदी मोठ्या मोठ्या कार्टन्सनी घेतली किंवा मोठ्या मोठ्या बाटल्यांनी घेतली, ज्या सगळ्यांच्या फ्रीजमध्ये अगदी सर्रास दिसतात. तुमच्या फ्रीजमध्ये जर का हे असं सगळं असेल भरलेलं तर ही बरोबर वेळ आहे ते दूर करायची किंवा हे थांबवायची, कारण हे छोट्या छोट्या गोष्टी खूप मॅटर करतात. छोटासा घेतलेला सॉस सुद्धा शरीरामध्ये अनेक वाईट घटक सोडतो आणि हे कायमच होत राहिलं, सारखं सारखं होत राहिलं तर या चिमुकल्यांचं आरोग्य काही वर्षांनी नक्कीच त्याच्यावरती परिणाम होणार आहे असं आम्ही डॉक्टर्स हल्ली छाती ठोकपणे सांगतो. त्यामुळे वेळीच जागे व्हा, आपल्या घरातला हा सॉस हद्दपार करा किंवा अगदी कधीतरी क्वचित महिन्यातनं एखाद्या दिवशी थोड्या प्रमाणात खायला हरकत नाही गंमत म्हणून, पण नेहमी नेहमीचा ह्याचा वापर जरूर टाळा. मी तर येत्या पंधरा ऑगस्टलाच आत्ता झालेल्या निश्चय केलाय की मी इथून पुढे केचप किंवा टोमॅटो सॉस जो रेडीमेड आहे तो कधी खाणार नाही. तुम्ही सुद्धा असे काही निश्चय किंवा रिझोल्युशन जरूर करू शकता आणि अशा घातक पदार्थांना आपल्या आहारातनं हद्दपार करू शकता. ह्याला पर्याय म्हणून तुम्हाला घरी टोमॅटोची चटणी करता येईल किंवा टोमॅटोची भाजी पण छान लागते, त्यात मग थोडासा गूळ घालायला हरकत नाही. त्याचबरोबर टोमॅटोचा सॉसच अगदी खायचा असेल तर मग तो घरी करा. टोमॅटो सॉस आणि केचप ह्याच्यामध्ये फरक आहे. टोमॅटो सॉस हा फ्रेश टोमॅटोचा असतो, त्यात साखर कमी असते, त्यात घरगुती सगळे घटक पदार्थ असतात, स्पायसेस असतात, टोमॅटो बरोबरीने कांदा असतो, लसूण असतो. पण विकतचं जे केचप असतं त्याच्यामध्ये खूप प्रिझर्वेटिव्ह, खूप साखर आणि शेल्फ लाईफ जास्त असणार आहे केचप असतं. त्यामुळे योग्य डिसिजन घ्या. घरी सॉस करायला थोडा वेळ जाईल तुमचा, पण त्यामुळे नक्कीच मुलांचं आरोग्य चांगलं राहायला किंवा त्याच्यावरचे दुष्परिणाम टाळायला मदत होईल. तर चला, असे छोटे छोटे पदार्थ आपण इथून पुढे आपल्या आहारातले समजून घेणार आहोत, त्याचे फायदे तोटे बघणार आहोत आणि आपल्या आहाराबाबतीत योग्य डिसिजन्स घेणार आहोत. आज इथे थांबूया. तुमच्या घरात टोमॅटो सॉसचा वापर किती होतो हे मला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि त्या बाबतीत तुमचं काय निश्चय तुम्ही केला किंवा रिझोल्युशन केलंय हे सुद्धा मला कळवायला विसरू नका. तुमच्या कमेंट्सची मी वाट बघतेय. थांबूया इथे, भेटूयात पुढच्या मंगळवारी संध्याकाळी सात वाजता जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.